राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत भयानक आणि जी दृश्य समोर येत आहेत, अंगावरती अक्षरशः काटा निर्माण होते. दृश्य आहेत नेपाळमधली. एका पाठोपाठ बघा, श्रीलंका, बांगलादेश, आता नेपाळ. भारताच्या आजूबाजूची जे स्टेट आहेत, राज्य आहेत, देश आहेत, या देशांची परिस्थिती बघितल्यानंतर पुढचा नंबर कोणाचा अशा प्रकारचं एक मनामध्ये भीती निर्माण होते. नेपाळमधनं ज्या पद्धतीनं व्हिडिओ समोर येत आहेत, मन हेलावून टाकणारी ही सगळी दृश्य आहेत. नेपाळमध्ये काही दिवसापूर्वी एक कायदा पास होतो, एक नियम येतो आणि तो नियम असा असतो की सोशल मीडियाचे जे काही ॲप्स आहेत, यूट्यूब, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक, हे सर्व ॲप आपल्या भारतामध्ये म्हणजे आपल्या नेपाळ देशामध्ये रजिस्टर्ड नाहीत. या कारणामुळं किंवा हे कारण सांगून त्या देशाचं सरकार बंद करतं आणि पिसाळलेला जेन झेड हे जे कम्युनिटी आहे, ही कम्युनिटी रस्त्यावरती उतरते आणि एक आंदोलन पुकारते. जेन झेड आंदोलन, आंदोलनाला नावच देते जेन झेड. जेन झेड म्हणजे जनरेशन झेड. आता झेड का लावतात हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, परंतु या जनरेशन झेड या लोकांनी एकत्रित सुरुवातीला पहिल्या दिवशी नॉर्मल आंदोलन केली. हे दुसऱ्या दिवशी आंदोलन अत्यंत वाईट पद्धतीनं, हिंस्र हिंस्र पद्धतीनं ह्या आंदोलनाने वळण घेतलं आणि आज अशी परिस्थिती आहे की त्या देशाची संसद जळते, न्यायालय जळते, पंतप्रधानांचं ते निवासस्थान जळते, राष्ट्रपतींचं निवासस्थान जळते, पंतप्रधान पळून गेलाय. माजी पंतप्रधानाच्या पत्नीला घरामध्ये घुसून मारहाण केली. त्या घरामध्ये नंतर त्या कोंडलं ते पूर्णपणे सरकारी आवास असतं ते आवास जाळून टाकलं आणि त्या सगळ्या घटनेमध्ये माजी पंतप्रधानाच्या पत्नीचा होरपळून मृत्यू झाला. एक उपपंतप्रधान आहेत याच सरकारमधले, या लोकांनी रस्त्यावरती पळवून पळवून मारलं उपपंतप्रधानांना, त्यांच्या पूर्ण परिवाराला पळवून पळवून मारलं. कसे बसे जीव वाचवत ते आता आसरा शोधतायत. जो पंतप्रधान आहे त्या देशातला ओली शर्मा हा कुठल्या मार्गाने पळून गेलाय माहीत नाही, परंतु त्याचे जे कॅबिनेट मंत्री आहेत, मी पहिला जातोय का तू पहिला ह्या देशातनं पळून जातोय, ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये त्या देशाचं आर्मी कुठे, त्या देशाचं पोलीस कुठे, काही माहीत नाही. जेन झेड लोकांनी काठमांडू परिसर अक्षरशः ताब्यात घेतलेला आहे. इतकंच नाही आहे, आता ह्या सगळ्या जाळपोळीनंतर रस्ते पूर्णपणे ब्लॉक आहेत, हॉस्पिटल ब्लॉक आहेत, ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्या सगळ्या ह्या जेन झेड आंदोलकांनी बंद करून ठेवलेल्या आहेत. आणि हे आंदोलन इथून पुढं हिंसक पद्धतीनं होत जाणार आहे, कारण ह्या आंदोलकांच्या हातामध्ये आता AK-47 आलेले आहेत. कुठून आल्या माहीत नाही, परंतु या आंदोलकां हे सगळे छोटे छोटे पोरं आहेत, 17-18 वर्षाची, 20-22 वर्षाची, जेन झेडमध्ये 25च्या आतमधली पोरं येतात मोस्टली, मला एक्झॅक्टली माहीत नाही, परंतु 25च्या आतमधलीच येतात ही सगळी.
या सगळ्या लोकांना पाठीशी कुणी घातलं हे सगळं महत्त्वाचं आहे. ड्रॅगन चीन, भलेही भारतासोबत आता मागच्या 2 दिवसामध्ये चीनसोबत मीटिंग झाली आणि त्याच्यानंतर असं म्हटलं जातं की दक्षिण पूर्ण आशिया युरोपमधल्या अमेरिकेशी टक्कर घेऊन अमेरिकेची जिरवेन, अशी करेल तशी करेल, परंतु ड्रॅगनला अजिबात कोणाची दयामया नाही. या ड्रॅगननं बांगलादेश उद्ध्वस्त केलं. सगळ्यात अगोदर तर श्रीलंका केला, सेम केलं, सेम. यांची स्ट्रॅटर्जी बघा. श्रीलंकेच्या डायरेक्ट पंतप्रधान राष्ट्रपतीच्या घरावरती मोर्चे काढले, घरं खाली केली, सगळं घेऊन गेले. त्याच्यानंतर बांगलादेशच्या हसीना, शेख हसीना होत्या त्या राष्ट्रपती, त्यांच्या तर काय काय ते ब्रा वगैरे घेऊन त्यांचे ते आंदोलक होते, कपाळाला लावायचे, डोक्याला लावायचे, अंगाला घालायचे, साड्या घालून फिरले. हे आंदोलक आहेत. आणि सेम स्ट्रॅटर्जीनी नेपाळ जळते आज. लक्षात घ्या, देशाचा एखादा पंतप्रधान स्ट्रॉंग असणं किती महत्त्वाचं आहे. या 3 देशामधनं जर आपण शिकलो नाही ना तर चौथा देश भारत असणार आहे, इतकं मोठं मी तुम्हाला सांगतो. बघा ना, भारताच्या आजूबाजूला सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि अशाच प्रकारची गोष्ट भारतामध्ये घडवून आणायचा प्रयत्न 2 ते 3 वेळा केला. मणिपूर जळत राहिलं. प्रयत्न हाच होता की या सगळ्या गोष्टी करणं, परंतु देशातलं सरकार अतिशय कठोर आहे. बाहेरच्या कुठल्याही शक्तीला अजिबात त्यांना वावर करू देत नाही आहे. काही असू द्या तिकडे, पण या सगळ्या गोष्टीबद्दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे, कारण ह्या सगळ्या गोष्टी भारतामध्ये वारंवार करायचा प्रयत्न केला, दिल्लीमध्ये करायचा प्रयत्न केला. शेतकरी आंदोलन ज्या वेळेला होतं, मी म्हणत नाही शेतकऱ्यांनी केलं असतं, ह्या सगळ्या गोष्टी करत नाहीत आपली माणसं. जे देशभक्त आहेत ते देशाच्या विरोधामध्ये कुठलीही कारवाई करणार नाहीत किंवा कुठलं काम करणार नाहीत. पण ज्या ज्या वेळेला आपला देश आतमधून बिझी असतो, ज्या ज्या वेळेला आपला देश आतमधून डिस्टर्ब असतो, त्या त्या वेळेला हे सगळे बाहेरचे कुत्रे मौका बघतात की कधी आम्ही त्या देशामध्ये घुसतोय आणि त्या देशामध्ये हाहाकार माजून देतोय, जे बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळमध्ये घडते. नेपाळची परिस्थिती इतकी भयानक आणि भयावह आहे. त्या नेपाळमधून जे व्हिडिओ समोर येत आहेत अतिशय भयावह व्हिडिओ आहेत. मी आत्ता एक जस्ट व्हिडिओ बघितला, त्या ठिकाणी एक VVIP कोणाची तरी गाडी आहे येते, त्या गाडीला समोर आंदोलक दिसत आहेत आणि आंदोलक दिसत असल्यामुळं त्या गाडी चालकाने अत्यंत वेगानं आंदोलकांना चिरडत घेऊन ती गाडी घेऊन जायचा प्रयत्न केला, परंतु काही अंतरावरती गेल्यानंतर असंख्य आंदोलकांचा जमाव जमला त्या सगळ्या गाडीच्या परिसरामध्ये आणि त्या गाडीचा अक्षरशः चुराडा केला. त्यामध्ये जो माणूस असेल त्याचा काय अवस्था झाली असेल याचा आपण विचार देखील नाही करू शकत, पण त्या गाडीचा चुराडा केला.
त्या देशामध्ये सामान्य लोकांची काय अवस्था असेल? त्या देशातलं नेपाळ आपल्या शेजारचं आहे, बॉर्डरच्या बाजूचा देश आहे. ह्या देशामध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी घडत असतील, आपल्या बाजूच्या शेजार राष्ट्रामध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी घडत असतील आणि 3 देश झालेत, बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळ, चौथा देश कुठला असेल? तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी नेपाळ का पेटतोय, ह्या जेनझेड लोकांचं जे म्हणणं आहे की बाबा आम्हाला ह्या सगळ्या सोशल मीडिया ॲप्स वापरू द्या, एवढंच कारण असू शकत नाही इतकं सगळं पेटण्यापाठीमागे. आता त्या ठिकाणी एक नवीन बालेन शाह नावाचा एक रॅपर आहे जो या जेनझेडचं नेतृत्व करतोय असं समोर येते. परंतु खरी परिस्थिती अशी आहे की या बालेंद्र शहा नावाचा हा व्यक्ती रॅपर, प्रोफेशनल तो जर रॅपर असला तरी तो काठमांडूचा महापौर आहे, मेयर आहे. आणि या जेनझेड एजेड लोक, या जेनझेडची एज लोक आहेत, या एजच्या लोकांच्या तो पुढचा आहे. त्यांनी स्वतःहून ती गोष्ट सांगितली, मी जर या जेनझेड लोकांच्या एजमधला नसलो तरी मला या जेनझेड लोकांच्या प्रश्नांची जाणीव आहे. म्हणून मी या सर्वांना हात जोडून विनंती करतोय की तुम्ही शांततेत घ्या. ज्यावेळेला आपलं सरकार येईल त्यावेळेला आपण हे सगळे ॲप पुन्हा सुरू करू. तो ओली, KP ओली जो शर्मा नावाचा जो होता पंतप्रधान, त्यांनी देखील सांगितलं की आम्ही पुन्हा हे ॲप सुरू करू. सुरूही केले, परंतु पिसाळलेल्या आणि पेटलेल्या आंदोलकांनी त्या ओलीला देखील सोडला नाही, त्या ओलीला पळवलं. आता तो ओली खरा जातोय कुठं ना, त्याच्यावरनं या सगळ्या गोष्टी समजणार आहेत की नेपाळमध्ये दंगल घडवून आणण्यापाठीमागे नक्की हात कोणाचा आहे. आता असं सांगितलं जातं की हा ओली दुबईला पळून जाणार आहे, पण दुबईमध्ये याला कोण सांभाळते? दुबई सरकार तर काय सांभाळणार नाही. त्यामुळं जर याला चायनाने सांभाळलं तर डेफिनेटली हे सगळं चायना करून आणते. आणि 2-4 दिवसापूर्वी भारतासोबत त्यांनी हात मिळवणी केले. जरी हात मिळवणी केली असली तरी ड्रॅगनचा कधी आपण विश्वास ठेवू शकत नाही ड्रॅगनवरती. त्याचा इतिहास आहे ड्रॅगनचा, धोका देणं, पाठीमधून खंजीर खुपसणं, जे या नेपाळसोबत केलं. नेपाळला कर्ज दिलं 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 दिलं, नंतर शेवटी जर नेपाळ आपल्या म्हणण्यानुसार ऐकत नाही म्हणलं की नेपाळमध्ये तख्तापलट केला. बांगलादेशमध्ये तेच केलं, श्रीलंकेमध्ये तेच केलं. त्यामुळे या सगळ्या प्रकारावरती तुमचं म्हणणं काय आहे? नेपाळच्या या परिस्थितीला जबाबदार कोण आहे? आणि नेपाळमध्ये जी दंगल पेटले, नेपाळमध्ये जे तख्तापलट करायचा विषय सुरू आहे, ह्या पाठीमागे नक्की कारण काय? तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल की नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.